नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजचं ट्रेडिंग सेशन परत एकदा मार्केटच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं राहिलेलं आहे. पाठीमागच्या चार ट्रेडिंग सेशनपासून निफ्टी इंडेक्समध्ये कंटिन्यू बेसिसवर सेलिंग आहे आणि आज बऱ्याच दिवसानंतर निफ्टी इंडेक्सनं ten day exponential moving average जे रायझिंग होतं ते सकाळी ब्रेक केलं. ब्रेक केल्यानंतर ऑलमोस्ट निफ्टी इंडेक्सनं आज जो लो तयार केला तो ट्वेंटी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या जवळ तयार केलेला दिसून येतोय. निफ्टी इंडेक्सचा लो पंचवीस हजार चौऱ्याऐंशी हा आहे. मित्रांनो, जर आता मार्केटनं या कंडिशनला ट्वेंटी डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजला जर सरेंडर केलं, twenty day exponential moving average placed आहे पंचवीस हजार चाळीसला, ह्या लेवलच्या खाली जर मार्केट ब्रेक झालं तर मे बी पॉसिबल या आठवड्यामध्ये तुम्हाला निफ्टी इंडेक्स चोवीस हजार नऊशे चोवीसपर्यंत देखील जाताना दिसून येऊ शकतो. मित्रांनो, मार्केटचं जे सेटअप बनतंय ते खूप महत्त्वाचं आहे, कारण मार्केटमध्ये सातत्यानं कधी पॉझिटिव्ह न्यूज येत आहेत, कधी निगेटिव्ह न्यूज येत येत आहेत. मार्केटसाठी खूप साऱ्या खराब न्यूज ऑलरेडी आलेल्या आहेत, मार्केटसाठी थोड्याफार पॉझिटिव्ह न्यूज देखील येत आहेत. पण मित्रांनो, मार्केट सातत्यानं खराब न्यूजला पचवण्याचं काम करतंय. आज देखील मार्केटमध्ये एक्झॅक्ट तेच झालं. सकाळी मार्केट ओपन झालं, ओपन झाल्यानंतर मार्केटमध्ये जवळपास एक शार्प कट येताना दिसून आला आणि मार्केटनं ज्या ठिकाणी लो बनवला साधारणतः पंचवीस हजार पंच्याऐंशी या लेवलला, या ठिकाणी मार्केटमध्ये एक ट्विझर बॉटम फॉर्मेशन झालं आणि हा ट्विझर बॉटम फॉर्मेशन झाल्यानंतर परत एकदा मार्केटमध्ये सेकंड हाफमध्ये एक जबरदस्त चांगली रॅली येताना दिसून आली आणि फायनली निफ्टी इंडेक्सनं जो हाय तयार केला होता तो पंचवीस हजार दोनशे पन्नासच्या आसपास तयार केलेला दिसून येतोय. पण मित्रांनो, मार्केट जे आहे ते हायर साईडला सस्टेन झालेलं नाही. त्या ठिकाणी परत मार्केट क्लोजिंग होत असताना शेवटच्या अर्ध्या तासात तुम्हाला थोडंफार सेलिंग जे आहे ते येताना दिसून आले. मित्रांनो, ज्यावेळेला आपण मार्केटचा अभ्यास करतो, मार्केटला समजून घेण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेला आपल्याला काही स्टॉकमध्ये चांगल्या प्रमाणात लॉंग बिल्डअप होताना दिसून आले, काही स्टॉकमध्ये शॉर्ट कव्हरिंग रॅली देखील येताना दिसून आले, तर काही स्टॉकमध्ये जबरदस्त प्रॉफिट बुकिंग देखील होताना दिसून आले. विशेषतः आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघितलं, ज्या स्टॉकमध्ये मार्केटमध्ये ॲग्रेसिव्ह लॉंग बिल्डअप झाले त्यामध्ये एयू स्मॉल बँक असेल, पी एन बी हाऊसिंग असेल, इंडसइंड बँक असेल, अशोक लेलँड असेल, हिंदुस्तान पेट्रोलियम असेल, या स्टॉकमध्ये एक चांगलं अट्रॅक्शन जे आहे ते आजच्या ट्रेडिंग सेशनला असलेलं दिसून येते. त्याचबरोबर मित्रांनो, मार्केटचं जर तुम्ही पल्स जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर मित्रांनो एक खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मार्केटच्या दृष्टीनं जवळपास एक्क्याऐंशी स्टॉकमध्ये आज फिफ्टी टू वीक हाय बनलाय. त्याचबरोबर मित्रांनो, तीन महिन्याच्या हायला पोहोचणाऱ्या स्टॉकची संख्या देखील जवळपास एकशे त्रेचाळीस असल्याला दिसून येते. दोन आठवड्याच्या उच्चांकावर पोहोचलेले दोनशे नव्याण्णव स्टॉक आहेत. याचा अर्थ मित्रांनो काय होतो माहिती आहे का, भलेही इंडेक्समध्ये तुम्हाला बाईंग येताना दिसून येत नाही, पण स्टॉक स्पेसिफिक मार्केटमध्ये खूप चांगलं अट्रॅक्शन सुरू आहे, खूप साऱ्या स्टॉकमध्ये हाय बनत आहेत. त्याचबरोबर मार्केटचा ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो जर बघितला तर आजच्या ट्रेडिंग सेशनला जर बघायचं झालं तर जवळपास तेराशे स्टॉकमध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम होता, त्याच्या अगेन्स्ट जवळपास सतराशे स्टॉकमध्ये निगेटिव्ह मोमेंटम देखील असलेला दिसून येतोय. मित्रांनो बघा, मार्केटला समजून घ्यायचं असेल, ह्या मार्केटमध्ये तुम्हाला प्रॉपर ट्रेड करायचं असेल तर मार्केटचा मोमेंटम पकडणं गरजेचं आहे, मार्केटच्या इम्पॉर्टंट लेवल तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे.
मित्रांनो, मार्केटमध्ये जो काही अपसाईडला मोमेंटम सुरू झाला, मार्केटमध्ये साधारणतः एकोणतीस ऑगस्टला एक बॉटम बनला आणि तिथून मार्केट जे आहे ना ते कंटिन्यू तुम्हाला हायर साईडला जाताना दिसून येते. मग मार्केट जर या ठिकाणी कंटिन्यू बेसिसवर हायर साईडला जाताना दिसून येत असेल तर मित्रांनो मार्केटनं जो बॉटम बनवला होता एकोणतीस ऑगस्टपासून मार्केटनं जो हाय बनवला तो खूप महत्त्वाचा होता माझ्या दृष्टीने, तो होता पंचवीस हजार पाचशेच्या आसपास एक मार्केटनं हाय बनवला, मार्केटनं हाय बनवला पंचवीस चारशे अठ्ठेचाळीस. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही फिबोनाची रिट्रेसमेंट ॲड केलं मार्केटवरती तर तुम्हाला एक गोष्ट क्लिअरली दिसून येईल, मार्केटनं आता जे रिट्रेसमेंट केलेलं आहे ते झिरो पॉईंट टू थ्री पर्सेंटचं केलेलं दिसून येते. ऑलमोस्ट त्याचबरोबर मार्केटसाठी अजून एक इम्पॉर्टंट रिट्रेसमेंट राहतं, जे रिट्रेसमेंट पंचवीस हजाराच्या आसपास येते ते म्हणजे zero point three eight two पर्सेंटचं. मला वाटतं की मार्केट जरूर एकदा झिरो पॉईंट सिक्स वन पर्सेंटचं रिट्रेसमेंट देखील देताना तुम्हाला दिसून येऊ शकतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मार्केटचा जो अपट्रेंड सुरू आहे ह्या अपट्रेंडला सिक्युअर करण्याचं काम जे आहे ते पंचवीस हजार ही लेवल करते. ऑप्शनच्या डेटामध्ये देखील या लेवलला चांगल्या पद्धतीचं पुट रायटिंग जे आहे ते मार्केटमध्ये तुम्हाला होताना दिसून आले. बघू मित्रांनो, मार्केट या लेवलला काय करते आणि कशा पद्धतीनं येणाऱ्या दिवसात मार्केटचं अट्रॅक्शन डेव्हलप होतंय. दुसऱ्या बाजूला मित्रांनो मार्केटचा जर विचार केला तर काही असेट क्लास असे आहेत जे ऑल टाईम हायवरती चालले आहेत. विशेषतः दोन हजार पंचवीसचा जर विचार केला तर गोल्डमध्ये जवळपास पन्नास टक्क्याची रॅली आली, सिल्वरमध्ये देखील जवळपास पंचावन्न टक्क्याची छप्पर फाडकी रॅली या ठिकाणी आलेली दिसून येते. पण याच दरम्यान भारतीय शेअर मार्केटचा जर विचार केला तर या ठिकाणी गुंतवणूकदारांना फक्त हातावरती हात ठेवून बस बघत बसण्याची वेळ आलेली दिसून येते. मित्रांनो, मार्केटमध्ये जे कमॉडिटीज आहेत त्यामध्ये गोल्ड आणि सिल्वरमध्ये जी भयंकर अशी रॅली सुरू आहे ह्याच्या पाठीमागं सर्वात महत्त्वाचं रिझन म्हणजे जिओपॉलिट जिओपॉलिटिकल टेन्शन असेल, टॅरिफ्स वॉर असेल, चलनावरचा विश्वास जो आहे तो सध्या ग्लोबली कमी होताना तुम्हाला दिसून येतोय. यामुळं या ठिकाणी मार्केटमध्ये हा मोमेंटम येताना तुम्हाला दिसून आलाय. तर ऑक्टोबर फ्युचरमध्ये गोल्डचे आज प्राइस एक लाख बारा हजार चारशे एकोणीस रुपये इतकी प्रति दहा ग्रॅम या उच्चांक लेवलला पोहोचलेले आहे. त्याचबरोबर मित्रांनो सोन्याचा जर विचार केला तर या वर्षात लोएस्ट लेवल अठ्ठ्याऐंशी हजार चारशे होते, म्हणजे या ठिकाणी लोपासून सोन्यामध्ये तब्बल तेवीस हजार रुपयांची वाढ जी आहे ते झालेली दिसून येते. ग्लोबल अनसर्टनिटी असेल, गुंतवणूकदारांचा वाढता विश्वास असेल, यामुळे ही जी रॅली जी आहे ती आपल्याला अजून पण कंटिन्यू होणं अपेक्षित आहे. अमेरिकेतील फेडरल रिझर्व्ह बँकेचे चेअरमन जे आहेत यांच्या भाषणापूर्वी सुरक्षित गुंतवणूक जे आहे यामध्ये मोठ्या प्रमाणात पूर्ण ग्लोबली बरेच लोक इन्व्हेस्टमेंट करत असलेले तुम्हाला दिसून येतील. त्याचबरोबर चांदीचा जर विचार केला तर चांदीच्या फ्युचरमध्ये देखील जोरदार तेजी असलेली दिसून येते. या ठिकाणी हे देखील जवळपास एक लाख तेहतीस हजार पाचशे एकतीस रुपये किलोपर्यंत जाऊन पोहोचलेलं दिसून येत आहे. सोमवारच्या ट्रेडिंग सेशनला सिल्वरमध्ये जवळपास पावणे तीन टक्क्याची जोरदार रॅली जी आहे ती आलेली दिसून येते. मित्रांनो बघा, आता मार्केटमध्ये काही गोष्टी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. या वर्षाच्या अखेरपर्यंत जवळपास पन्नास पॉईंट बेसिसनं अमेरिकेमध्ये अजून पण रेट कट होणं अपेक्षित आहे. यामुळं अमेरिका असेल किंवा भारत असेल किंवा चीन असेल, जगातल्या बऱ्याच सेंट्रल बँका खूप मोठ्या प्रमाणात सोन्याची खरेदी करत आहेत.
त्याचबरोबर पाठीमागच्या काही दिवसापासून एक ट्रेंड जो आहे तो गोल्डमधला बदलत आहे, तो म्हणजे ई टी एफ इन्व्हेस्टमेंट खूप मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टर करत आहेत. यामुळे देखील गोल्ड आणि सिल्वरमधले रेट जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. दुसऱ्या बाजूला इंडेक्स डॉलर जो आहे त्याच्यावरती प्रेशर येत आहे. ह्या सर्व गोष्टींमुळे तुम्हाला या ठिकाणी काय होतंय तर गोल्ड आणि सिल्वरमध्ये मोठी रॅली येताना दिसून आली. आता मित्रांनो, प्रश्न असा आहे की आजच्या कंडिशनला जर मला मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असतील, माझ्याकडे सपोज असं गृहीत धरा की बाबा दहा लाख रुपये आहेत आणि या दहा लाखाचं मला मार्केटमध्ये वन टाईम इन्व्हेस्टमेंट करायचं आहे, तर इन्व्हेस्टरच्या समोर सध्या सर्वात मोठं चॅलेंज काय माहिती आहे काय, तर ही दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट कुठं आणि कशी करायची. मित्रांनो, लास्ट वीकमध्येच माझा एक क्लायंट होता, त्यांच्याकडे जवळपास दहा लाखाचा कॉर्पस होता. तो दहा लाख त्यांना मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचे होते. बँकेतली एफ डी त्यांनी ब्रेक केली आणि मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा निर्णय घेतला. तर त्या ठिकाणी ॲसेट ॲलोकेशन जे केलं ना, ते काय केलं होतं हे तुम्हाला सांगतो. आम्ही जवळपास त्यांचं पंचावन्न साठ टक्क्याच्या आसपास एक रफली धरून झाला इक्विटीमध्ये एक्सपोजर घेतलं. त्याचबरोबर त्यांचं फिक्स्ड रिटर्न देणारं जे ॲसेट क्लास आहेत त्यामध्ये देखील थोडीफार इन्व्हेस्टमेंट केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जवळपास पंचवीस टक्के इन्व्हेस्टमेंट जे आहे ते कशामध्ये केले तर गोल्ड आणि सिल्वरमध्ये केलेले, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. म्हणजे मार्केटमध्ये ज्या ज्या वेळेला अनिश्चितता तयार होईल, इन्फ्लेशनला ज्या ज्या वेळेला बीट करायचा प्रश्न येईल, त्यावेळेला गोल्ड आणि सिल्वर जे आहे ते डेफिनेटली तुम्हाला खूप चांगला रिटर्न देणार आहे. मग त्यामध्ये इक्विटीचा जर विचार केला तर ॲग्रेसिव्ह काही फंड आहेत, त्याचबरोबर काही बॅलन्स्ड फंड देखील आहेत. जे फंड असे फंड पण आहेत त्यामध्ये जे कन्सिस्टन्सी बेसिसवरती तुम्हाला चांगले रिटर्न्स देतात. म्हणजे रि-, काही फंड असे आहेत जे कन्सिस्टन्सी बेसिसवर तुम्हाला आठ ते नऊ टक्क्याचे रिटर्न देतात, जे बँकेतील एफ डीपेक्षा जास्तीचे आहेत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला पण तुमचा पोर्टफोलिओ डिझाईन करायचा असेल, वन टाईम मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, ही इन्व्हेस्टमेंट कुठं करू, हे मार्केट सध्या योग्य आहे का इन्व्हेस्टमेंटसाठी, हे जर समजत नसेल तर नक्की आपण तुम्हाला त्यासाठी देखील मार्गदर्शन करू. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासून तुम्हाला माहीत आहे मार्केटमध्ये खूप साऱ्या गोष्टी घडत आहेत. आपल्या इकडं देशाच्या पंतप्रधानांनी वस्तू आणि सेवा करांमध्ये एक मोठं बूस्ट दिलं आणि या बूस्टनंतर जर बघायचं झालं तर या ठिकाणी ॲटोमोबाईल स्टॉकमध्ये खूप मोठी रॅली येताना दिसून आले. आज देखील मारुती सुझुकीच्या स्टॉकमध्ये तब्बल तीन टक्क्याची जोरदार रॅली येताना दिसून आले. आणि मित्रांनो, नवरात्रीला आता सुरुवात झाली आहे आणि नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी जवळपास तीस हजार गाड्यांची डिलिव्हरी जी आहे या ठिकाणी मारुती सुझुकीनं दिले आहे. गेल्या पस्तीस वर्षातलं हे सर्वोच्च रेकॉर्ड आहे, सर्वोत्तम कामगिरी मारुती सुझुकीची आहे. मित्रांनो, मारुती सुझुकीच नाही आहे, टाटा मोटर्स असेल, हुंडाई इंडिया असेल, बाकीच्या ॲटोमोबाईल कंपन्यांना देखील खूप चांगला रिस्पॉन्स जो आहे तो येताना दिसून येतोय. म्हणजे ह्याचा अर्थ मित्रांनो, अजून देखील जवळपास पंच्याहत्तर हजारापेक्षा जास्तीच्या ऑर्डर जे आहेत ते त्यांच्या पेंडिंग आहेत. दररोज जवळपास पंधरा हजार नवीन ऑर्डर या ठिकाणी या कंपन्यांना मिळत आहेत. याचा अर्थ मित्रांनो, मार्केटमध्ये पैसा आहे, कन्झम्पशनवरती पैसा एक्सपांड होतोय, कन्झम्पशनवरती पैसा शिफ्ट होतोय आणि जसजसा हा पैसा कन्झम्पशनवर शिफ्ट होईल तसं बाकीच्या कंपन्यांचं अर्निंग देखील मोठ्या प्रमाणात वाढणं अपेक्षित आहे. आणि यानंतर मे बी पॉसिबल मार्केटमध्ये अजून तुम्हाला एक चांगली रॅली जी आहे ती बघायला मिळू शकते.
मित्रांनो, या ठिकाणी मारुती सुझुकीचं मार्केट कॅपिटलायझेशन एक लाख कोटीनं वाढलं तुम्हाला दिसून येतं आहे. स्टॉकमध्ये जवळपास सव्वीस टक्क्याची जोरदार रॅली जी आहे ते आलेले दिसून येते. छोट्या कार्सवरती जवळपास अकरा ते तेरा टक्क्याचा जी एस टी कपातामध्ये फायदा झाला. ऑन रोड किमतीमध्ये जवळपास सहा ते आठ टक्क्याचा फरक जो आहे तो या ठिकाणी पडलेला दिसून येतोय. ह्या सर्व गोष्टींमुळं मार्केटमध्ये ही जी तेजी आहे ही सुरू असलेली दिसून येते. पण ह्या तेजीला ब्रेक लावण्याचं काम जर कोण करत असेल तर ते आहे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प. मला वाटतं की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे किती दिवस या पद्धतीनं मार्केटला ताणून ठेवतात हे बघणं खूप गरजेचं आहे. कारण का मार्केटला इतकं जास्त जर ताणून ठेवलं तर ते इंडियन इक्विटी मार्केटसाठी इतकं चांगलं असणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. पूर्ण जगाच्या इक्विटी मार्केटचा जर विचार केला, फक्त इंडियाचं मार्केट जे आहे ते सध्या अंडर परफॉर्मन्स करत असल्याचं दिसून येते. बाकीच्या सर्व इक्विटी मार्केटमध्ये चांगले रिटर्न आहेत. मग ज्यावेळेला भारतीय मार्केट चालायला सुरू करेल त्यावेळेला डेफिनेटली बाहेरच्या मार्केटमधला पैसा देखील काय होईल, इंडियन इक्विटी मार्केटमध्ये येईल आणि त्यानंतर मार्केटमध्ये तुम्हाला एक चांगली रॅली जी आहे ती काय होऊ शकते, बघायला मिळू शकते. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.